sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुठलाही आरोप धनंजय मुंडेंवर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचे कोणतेच प्रयोजन नाही, कारण यात राजकारण आहे. आरोप हा आरोप असतो, तो कोणाचा मित्र आहे, नातलग आहे याला महत्त्व नाही. वाल्मिक कराडला 100% अटक होणार यात कोणतीही शंका बाळगू नये.
गोष्ट असते की कुठलाही ज्यावेळेला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं. खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे, परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे. आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत, अगोदर त्यांना अटक करायला लागेल, त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल. याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही. महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली आहे. हे बघा, आरोपी हा आरोपी असतो, तो कोणाचा मित्र आहे, तो कोणाचा नातलग आहे, या गोष्टीला फारसं महत्त्व नसतं. शेवटी आरोपीचं नाव एकदा पोलिसांनी जाहीर केलं की त्याला अटक करणार, 100% अटक करणार, याच्यामध्ये तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नये असं मला वाटतं. आणि शेवटी यंत्रणा ही काय त्या जिल्ह्यापुरती मर्यादित नसते, राज्याची यंत्रणा आहे आणि ज्यावेळेला राज्याचे गृहमंत्री जाहीर करतात त्यावेळेला लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं. हे बघा, ज्या वेळेला एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला सुद्धा त्याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्याने एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाहीत. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्याच्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल. नाही येत नाही तसं बिलकुल नाही आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण sindhudurg पुणा विमान चालू आहे, पण sindhudurg मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.
रिफायनरी कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्यातील वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. यापूर्वी एनोरामुळे आंबा, काजू, मासेमारीवर परिणाम होणार म्हणून सांगितले गेले, मात्र तसे काहीच झाले नाही. त्यामुळे जर ही ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे आणि ही वस्तुस्थिती लोकांसमोर मांडली पाहिजे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.